पण बुवा आज गाठ माझ्याशी. हा, लक्षात ठेवायचं. शाहिरांनी प्रश्न जो मला विचारला बुवा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नसून मी काही खोटं देणार नाही. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी आजच्या बारीचा माझा प्रश्न, लसूण ही पूर्वी जन्मीची कोण आणि तिला या भूतलावर येण्यास कारण काय? बुवा शाहिरांना याच्या आधी सुद्धा विचारलेला प्रश्न. बुवा आधार असेल तरच उत्तर द्या, नाहीतर सोडून द्या. हम्म. अरे लागलेला टाका कधी घासून जाईल का? सतरा घरे फिरणारी मांजर एका घरात राहील का? काय भाऊ दादा, शिळ खाणारी बया, शिळ खाणारी बया पुरणपोळी खाईल का? अन विधवा बाई कुंकू लाविता पतिव्रता कधी होईल का? बरोबर आहे ना? हा हा इंजेक्शन आमचा इंजेक्शन पहिल्या बारीचा. बुवा सुंदर विषय ठेवलेला आहे, सामना. असंच म्हणाल ना बुवा, आज होऊ दे इथं सामना. म्हणून बुवा विषयाला विषय देतोय, लक्ष असू द्या. लांबना बुवांचा लय लय लांबना. बुवा भरपूर लांबना आले एकदम लय. आज आजच्या बारीची बाई, आज मी शंकर, शंकर बुवा आणि दिनकर पण काय रावतानू, आजचा आम्ही शंकर. हा, आम्ही हत्यार आलो, त्रिशूल हातात घेऊन आम्ही बसणार, बरोबर की नाही? काय धावा दादा, हा, आम्ही आजचं हत्यार आलो शंकर आणि ही पार्वती. हा, म्हणून अरे लांब ना तुझा मोठा लांबना. हा विषय हा खरा सांगितो पुरा, विषय हा खरा. बुवा लांबना म्हटला म्हणजे तुमचा लांब नव, विषय माझा लांब आहे, नाही तर काहीतरी डोक्यात घेशीव आणि दुसऱ्या बारीत येशीव, जमणार नाही का? विषय हा खरा सांगितो पुरा, तूच सत्य नीती. बुवा म्हणालेले काहीतरी की एक वचनी राहायला लागतं, सत्यानं बोलायला लागतं. बुवा मी सांगितलंय तेव्हा सुद्धा होत्या त्या गोष्टी होऊन गेल्या. टोमणी मारायची नाही बुवा मला, टोमणी झुमून ठेवीन मी, मला टोमणी मारायची नाही, झुमून ठेवीन. म्हणून काय म्हणतो बघा, लांबना तुझा मोठा लांबना, विषय खरा सांगा पुरा, तू सत्य जातीचा कोण सांगना, लांब ना बुवा तुझा लांब ना, लांब ना बुवा तुझा लांब ना, ये लांब ना बुवा तुझा लांब ना, लांब ना बुवा तुझा लांब ना. विषय खरा सांगा पुरा, विषय खरा सांगा पुरा, तू सत्य जातीचा कोण सांगना. ये लांब ना बुवा तुझा लांब ना, लांब ना बुवा तुझा लांब ना, लांब ना बुवा तुझा लांब ना. नसून ही पूर्वी जन्मीची सांगा आम्हा कोण, खाया याला जेवणामध्ये चविष्ट ही छान. विषय खरा तुम्हा सांगितो पुरा, विषय खरा आज रामना, लांब ना बुवा तुझा लांब ना, लांब ना बुवा तुझा लांब ना, ये लांब ना बुवा तुझा लांब ना, लांब ना बुवा तुझा लांब ना. धन्यवाद मित्रांनो, शाहिरांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो. माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.